Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर गणेश चतुर्थीचा व्लॉग. तर गणेश चतुर्थीनिमित्त आज इकडे घातलेली आहे साडी. थोडाफार लाईटली इकडे मेकअप करून घेत आहे. मेकअपचा व्हिडिओ डिटेल्समध्ये बनवलेला आहे, तो शेअर करणारच आहे तुमच्याशी. तर चला, इकडे आता सगळं आवरल्यानंतर इकडे गणपती बाप्पांना मी पंचामृतचा अभिषेक घालत आहे. माझ्याकडे ही गणपती बाप्पांची चांदीची मूर्ती आहे, त्या मूर्तीलाच मी छान असा अभिषेक करून घेत आहे. त्याचबरोबर सगळ्या देवांनाही अभिषेक करून घेतलेला आहे. छान आज गणेश चतुर्थी, त्यामुळे खूप छान असं प्रसन्न वाटत आहे. आणि पहिल्यांदाच असं साडी घालून मी सगळं काम करत आहे घरातील. स्वयंपाक पण बनवणार आहे साडी नेसूनच. तर मस्त मनोभावे अशी गणपती बाप्पांची पूजा इकडे झालेली आहे. तर चला, आता गणपती चतुर्थी म्हणल्यानंतर इकडे गव्हाची खीर तर बनतेच. इकडे महाराष्ट्रामध्ये गणेश चतुर्थीला गव्हाची खीर, मोदक सगळीकडं खूप हा मानाचाच प्रसाद असतो. तर चला, खपली गहू आणले होते, ते थोडे ओलसर करून घेतलेले आहेत पाण्याचा हात टाकून. ओलसर करून घेतल्यानंतर ते आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता इकडे ते थोडे ओलसर झाल्यामुळे थोडे फॅनखाली ठेवलेले होते मी. त्यानंतर इकडे आता कुकर लावून घेत आहे. तर आमच्या घरी सगळ्यांना खीर आवडते. गूळ घालून, तूप घालून खूप छान खिरीची पण रेसिपी पुढे तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे मी. तर मी मोदक पण बनवणार होते, पण एखाद्या दिवशी एकाच दिवशी गोड दोन पदार्थ नको म्हणून मोदक मी पुढे बनवणार आहे दुसऱ्या दिवशी. तर आज फक्त खीरच बनवणार होते. तर चला, इकडे आता कुकरला बटाटे, डाळ आणि भात लावून घेतलेला आहे. आता ते फॅनला थोडे सुकल्यासारखं झाल्यानंतर गहू ते मी आता थोडे बारीक करून घेत आहे. म्हणजे ऑलरेडी ते बारीक असतात, पण अजून थोडेसे बारीक करून घेतात मिक्सरमधून फिरवून. तर चला, इकडे कॅमेरा ऑन असल्यामुळे इकडे आदू येऊन कॅमेरामध्ये काय काय म्हणताय. तिला म्हटलं होतं आरती वगैरे पाठ कर गणपती बाप्पांची, तेच चालू होतं तिचं. तर स्वराला पण सुट्टी, आदिराला सुट्टी. तर चला, इकडे आता गव्हाची खीर टाकण्यासाठी मी पाणी ठेवलं होतं आणि इकडे डायरेक्ट आता मी तुम्हाला खीर झालेली दाखवलेला आहे. तर छान अशी ही पाण्यामध्ये शिजवून घेतली, त्यानंतर गूळ टाकून गुळामध्ये शिजवली. आता वरून मी त्याला 3-4 चमचे असे तूप टाकून तुपामध्ये ड्रायफ्रूट्स सगळे फ्राय करून घेणार आणि तुपाचा तडका असा वरून खिरीला देणार आहे. आणि मी डायरेक्ट खिरीमध्ये दूध घालून शिजवत नाही, कारण जास्त क्वांटिटीची बनवते, मग ती दूध घातल्यानंतर शक्यतो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे लागेल तसं गरम करून दूध आम्ही खिरीवरती घेतो आणि खातो. तर असा हा छान ड्रायफ्रूट्स ब्राऊन गोल्डन कलरवरती फ्राय करून घेतले, पूर्ण असं त्या खिरीमध्ये सगळं टाकलेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवताना नारळ दिल्यानंतरच ओलं खोबरंचे काप करून ह्याच्यामध्ये टाकायचे. तर चला, इकडे आता झालेला आहे नैवेद्य तयार. इकडे आता गणपती बाप्पांची आरती चालू आहे.
तर खूप छान सगळे आजूबाजूला गणपती येत आहेत, फटाक्यांचे आवाज, गाण्यांचे आवाज येत आहेत. खूप प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी. तर मी पहिल्यांदाच असा साडी नेसून सगळा स्वयंपाक केलेला आहे. तर ही माझी पहिली पैठणी आहे, पैठणींच्या साड्यांच्या मधली. तर ती आज मी वेअर केली होती. तर मिस्टरांनी आता इकडे नैवेद्य दाखवलेला आहे. तर कशी झालेली आहे पूजा नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. छान असं आगाडा, दोन हराटीच्या जुडी, फुलं वगैरे घालून, केळी ठेवून असं मी पूजा केलेली आहे गणपती बाप्पांची. गणपती बाप्पाचा हे मी 7 दिवस असे खालीच ठेवणार आहे. त्यांना चौरंगावरती बसवलं होतं. तर आम्ही हा चिनी मातीपासून गणपती बाप्पा बनवलेला आहे. खूप छान असा झालेला आहे. त्याचे मी स्वराचे थोडे व्हिडिओज बनवलेले होते. तर बघू शकता किती सुंदर मूर्ती, मला खूपच आवडलेली आहे. ती पहिल्यांदाच बनवली पण खूप छान झाली होती. तर चला इकडे आता खोबरे टाकून डाळीची आमटी, बटाट्याची भाजी बनवली होती, पापड तळले होते, खीर आणि भात. तर खिरीमध्ये मी बनवताना दूध टाकत नाही, कारण ती 2-3 दिवस राहते. त्यामुळे जसं आपण खाताना दूध ॲड करून घेतो आम्ही. तर इकडे जेवायला बसलेलो आहोत. छान असं मला मोदक पण बनवायचे होते, पण खूप वेळ होणार म्हणून मी बनवले नाही. आता गणपती 4-7 दिवस आहेत, तेव्हा केव्हाही बनवले तर चालतात.
तर बघा, आज गणेश चतुर्थीच्या दिवशी ही आहे आपली स्पेशल गव्हाची खीर. तर आपण ही ट्राय करून बघूया. खूप टेस्टी आहे.
बरोबर. तर जेवण वगैरे झाल्यानंतर छान असं आम्ही ट्रेंडिंग आता खूपच आलेलं सॉन्ग चिक्क मोत्याची माळ, ह्याच्यावरती रील्स बनवले, शॉर्ट व्हिडिओ बनवले. तर आदूचं खूप छान इकडे आदूनं बनवलेलं आहे, तो पण शेअर करा म्हटलं, पण सॉन्ग काय इकडे मी प्ले करू शकत नाही आहे. तर खूपच छान तिला ह्याच्यावरती पण खूप छान अशा लाईक्स वगैरे आलेले आहेत. इन्स्टावरती टाकलेलं आहे, आता यूट्यूबच्या शॉर्टला पण टाकलेले आहेत हे व्हिडिओ. नक्की जाऊन तुम्ही चेक करा माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवरती. तर इकडे मी आणि स्वराने पण छान आता ट्रेंडिंगचे सॉन्ग ज्या त्या वेळेला केलेच खूप छान वाटतात. तर चला संध्याकाळी इकडे बाहेर पडलेलो आहोत गणपती दर्शनासाठी. भरपूर असे गणपती येत होते. तर आम्ही गेलेलो आहोत संध्याकाळी आवरून बाहेर. तर इकडेच आम्ही संभाजीनगरला गेलेलो आहोत. हा खूप मानाचा गणपती आहे, म्हणजे नवसाचाच आहे अगदी. आता हे पहिल्या दिवशी ते लाईन केवढी आहे बघू शकताय. पहिला दिवस तरी इतर दिवशी खूप लाईन असते. हा खूप नवसाचा गणपती आहे. तर इथे आम्ही संभाजीनगरच्या गणपतीला गेलेलो आहोत. तर माझ्या पाठीमागे बघू शकताय, आज पहिला दिवस असताना एवढी भरपूर लाईन आहे. तर म्हटलं आता लाईन थोडी कमी आहे तोपर्यंत आपण दर्शन घेऊ. इतर वेळेला नंतर जर गेलं तर दर्शन मिळत नाही. खूप नारळ, इतके नारळ येतात, बाप रे बाप. तिथे आम्ही गेलो तेव्हाच किती आले होते सगळे नारळाचे तोरणं वगैरे ते खाली ठेवले होते. तर संभाजीनगरचा हा छत्रपती संभाजीनगरचा हा गणपती बाप्पा.
तर तिथे पण फोटो काढले. पहिल्या दिवशी गेल्यामुळे दर्शन मिळालं. तर तिथे पुढे गेल्यानंतर खूप सुंदर सुंदर एकापेक्षा एक अशा मूर्ती बघायला मिळत होत्या. सगळे आपल्या मंडळाकडे नेत होते. हा पण देखावा बघायला जाणार आहे. हा तर खूपच छान आहे. पुढे तुम्हाला माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेलच मी कुठे कुठे काय काय छान छान ठिकाणी देखावे तिकडे जाणारच आहे. तर चला, छान इकडे आम्ही बिंदू चौकात पोहोचल्यानंतर इकडे गणपती बाप्पा होता आणि अचानक माझ्या पाठीमागं लक्ष गेलं तर तिकडे एक स्क्रीन होती आपली बिंदू चौकामध्ये. तिथे महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी देवीचं लाईव्ह इकडे दर्शन चालू होतं. तर अगदी गणपती बाप्पाला कॅच करता करता पाठीमागं महालक्ष्मीचं पण दर्शन झालेलं आहे.
तर इथेच मी मागच्या वर्षीचे माझे 21 फुटी गणपती बाप्पाच्या दर्शन आम्ही लाईनमध्ये थांबून घेतलं होतं, कारण मी त्याच्या आदल्या वर्षी गणपती बाप्पाकडे नवस बोलला होता एका गोष्टीसाठी आणि तो माझा बाप्पाने नवस पूर्ण केला होता. त्यामुळे बाप्पाला मी इकडे चांदीचा मोदक अर्पण केलेला आहे आणि खूप छान बाप्पाने माझी इच्छा पूर्ण केली होती. तर ह्या वर्षी म्हणलं प्रथम दर्शन घ्यायला जायचं, तर प्रथम दर्शन देवबाप्पा गणपती बाप्पांचं चालू झालं होतं. गर्दी बघू शकताय किती आहे. तर पहिल्याच आरतीला इकडं आम्ही आलेलो आहोत. पहिलाच दिवस आहे, खूप गर्दी आहे, खूप मोठी लाईन असते, लांब, खूप लांब अशी लाईन असते. तर मागच्या वेळेला लाईनमध्ये लांब थांबूनच दर्शन घेतलं होतं. तर ह्या वेळेला खूप छान असं पहिली पूजा मिळाली आणि गणपती बाप्पांची आरती पण मिळाली. खूप छान हा कोल्हापूरमधील 21 फुटी महागणपती शिवाजी पुतळ्याला असतो आणि खूप नवसाचा पण आहे. तर माझा मागच्या वर्षी बाप्पांनी नवस पूर्ण केला होता. तर बाप्पाला मी चांदीचा मोदक अर्पण केला आणि ह्यावेळेला पुढची इच्छा मी बोललेली आहे उंदीर मामाच्या कानामध्ये, तीही माझी लवकरच पूर्ण होईल अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करते.